इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC, TBC, इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा सलग 5 दिवस चाललेला वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रम सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी बोलताना संस्थापक संजय घोडावत यांनी विद्यार्थ्यांना संस्कार करण्याची जबाबदारी पालक व शिक्षक यांची असल्याचं सांगितलं. देशाची सुसंस्कृत पिढी ही चांगल्या शाळांमधून घडत असते, म्हणूनच दर्जेदार शिक्षण देण्याची व्यवस्था आपण येथे करत असल्याचं त्यांनी सांगितलं. संजय घोडावत शिक्षण संकुल आपल्याला प्राणापेक्षा प्रिय आहे, त्यामध्ये कोणाच्याही हाती दिलं जाणार नाही. पालकांनी आपल्यावर ठेवलेला विश्वास सार्थ करेन अशी ग्वाही दिली व शिक्षण संकुल चालवण्यास देण्यासंदर्भात पसरलेल्या अफवांना पूर्णविराम दिला. मार्कांसोबत विद्यार्थ्यांनी संस्काराचेही धडे घेणं गरजेचं आहे. शाळेतल्या मार्कांपेक्षा विद्यार्थी दशेत घेतलेले संस्कारच चिरंतन टिकतात, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. पहिल्या दिवशी KG विभागाचं स्नेहसंमेलन बाल गणेश या थीमवर आधारित सादर झालं. KGमधील चिमुकल्यांनी गणेशाची विविध गाणी मोठ्या उत्साहात नृत्यासह सादर केली. दुसऱ्या दिवशी स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दक्षिण आशिया IB स्कूलचे अध्यक्ष कैसर दोपेशी उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील शिक्षणाचं महत्त्व, जागतिकीकरणामध्ये शिक्षणाचा बदललेला चेहरा, जगामध्ये उपलब्ध असलेल्या शिक्षण क्षेत्रातील विविध संधी यांची ओळख करून दिली. या दिवशी केम्ब्रिज व IBDPच्या विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं मोहक जंगल या थीमवर आधारित विविध नृत्यांचं, गाण्यांचं आयोजन केलं होतं. तिसऱ्या दिवशी CBSE प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रेसिडेन्सी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन बँगलोरचे डिरेक्टर अँजेलो मायकल डिक्रुझा हे उपस्थित होते.
यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की पालकांनी आपल्या कामातून मुलांसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. आज तुम्ही मुलांना वेळ दिला तर उद्या ते तुम्हाला वेळ देतील. प्राथमिक विभागाचं स्नेहसंमेलन the fantasy carnival cruise या थीमवर आधारित विविध गाणी व नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केलं. चौथ्या दिवशी CBSE माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे ऑस्कर या थीमवर आयोजन केलं होतं. या थीमवर विद्यार्थ्यांकडून विविध नृत्ये व नाटिका सादर करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हैदराबाद येथील प्रसिद्ध प्रेरणादायी व्याख्याते, शिक्षणतज्ज्ञ वासुदेव दर्पण उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की पालकांनी मुलांपुढे मोठे आदर्श ठेवले पाहिजेत. मुलांवर आपली स्वप्न लादू नका, पैशांपेक्षा मुलं हीच खरी संपत्ती असल्याचं सांगितलं. पाचव्या दिवशी CBSE boarding विभागाचे सकाळच्या सत्रामध्ये पारितोषिक वितरण सेठ आनंदराव ग्रुप ऑफ स्कूल, नवी दिल्लीच्या डिरेक्टर डॉक्टर नीता बाली व दुपारच्या सत्रामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्पाली संघवी ग्लोबल स्कूलच्या प्राचार्य सौ राखी मुखर्जी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कृष्णोत्सव या थीमवर आधारित विविध गाणी व नाटिका विद्यार्थ्यांकडून सादर करण्यात आल्या. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नीता बाली म्हणाल्या की जगाबरोबर विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व पालकांनी खूप बदलणं गरजेचं आहे. राखी मुखर्जी म्हणाल्या की 21व्या शतकातील कौशल्य आत्मसात केली तरच आपला टिकाव लागू शकतो. या प्रत्येक कार्यक्रमादिवशी त्या त्या विभागाच्या वार्षिक नियतकालिकांचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. त्याचबरोबर विविध विभागातील आदर्श विद्यार्थी, विद्यार्थिनी व राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू व विविध स्पर्धांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या सर्वच कार्यक्रमात संस्थापक संजय घोडावत, सचिव श्रेणिक घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, संजय घोडावत युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले, पॉलिटेक्निकचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी, प्राचार्य डॉक्टर HM नवीन, उपप्राचार्य श्री अस्कर अली, उपप्राचार्य अर्चना पाटील, मुख्याध्यापिका लॉरेन डिमेलो व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या कार्यक्रमास विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वच पालकांनी या सुंदर सोहळ्याचं व उत्कृष्ट नियोजनाचं कौतुक केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.